कुपवाडमधील नुरे इस्लाम मस्जिद जमातच्या योजना अर्जाला औरंगाबाद वक्फ बोर्डाने मंजुरी दिली आहे. याबाबत सिकंदर मुल्ला यांचा अर्ज फेटाळून लावण्यात आलाय. वक्फ मंडळ औरंगाबाद यांच्याकडे मिरासाहेब मेहबूब मकानदार यांनी संचालक मंडळाची संमती घेऊन यादी मंजुरीसाठी दाखल केली होती. याला सिकंदर अल्लाबक्ष मुल्ला यांनीही दुसरा अर्ज दाखल करून हरकत घेतली होती. या दोन्ही अर्जाची पडताळणी करून वक्फ बोर्डाने सुनावणी घेऊन मकानदार यांचा योजना अर्ज मंजूर केला आहे, अशी माहिती ट्रस्टी मुबारक सनदी यांनी पत्रकारांना दिली. शुक्रवारी मकानदार यांच्या वतीने ईदगाह मैदान आणि नुरे इस्लाम मस्जिद या ठिकाणी औरंगाबाद वक्फ बोर्डाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मोबा ताशीलदार यांनी दिलेल्या निकालाची प्रत लावली आहे. मकानदार यांच्या योजनेत ट्रस्टीची निवड सर्वसाधारण सभेत बहुमताने दर पाच वर्षांनी सर्व मुस्लिम सभासदांमधून करता येईल अशी तरतूद सर्वसमावेशक आणि वक्फ संस्थेच्या हिताची असल्याचे दिसून येत असल्याचे निकालात म्हटले आहे. Kupwad M I D C रस्त्यावर ईदगाह मैदान आणि तराळ गल्ली येथे मस्जिद आहे. या ठिकाणी व्यवस्थापन पाहण्याचे काम वक्फ मंडळाने सोपवले आहे.
नावे नोंद करण्याबाबत दिनांक बावीस जानेवारी बावीस रोजी आदेश दिला आहे. तसेच आमच्या विश्वस्त मंडळाने वक्फ अधिनियम पंच्याण्णवच्या कलम एकोणसत्तर अन्वये दिनांक एकोणतीस दहा अठरा रोजी वक्फ मंडळ औरंगाबाद येथे घटना नियम नियमावली तयार करून संचालक मंडळाचे संमतीसह यादी मंजुरीसाठी दाखल केली होती. त्यानंतर आमचे येथील सिकंदर अल्लाबक्ष मुल्ला यांनी त्यांच्या मंडळाची मीटिंग घेऊन दुसरा अर्ज सादर केला होता. या दोन्ही अर्जाची वक्फ मंडळा औरंगाबाद यांच्याकडून रीतसर पडताळणी करून सुनावणी घेण्यात आली आहे. याबाबत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी राज महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ औरंगाबाद यांनी खालीलप्रमाणे आदेश पारित केले आहेत. ते आज आम्ही जाहीर करीत आहोत. आ एक सदर वक्फ संस्थेच्या व्यव व्यवस्थापनासाठी अर्जदार मिरासाहेब महबूब मकानदार व इतर दहा लोकांनी दाखल केलेली योजना संचिका क्रमांक एकोणसत्तर चारशे एकोणीस दोन हजार अठरा मंजूर करण्यात येत आहे. सिकंदर अल्लाबक्ष मुल्ला व इतर यांनी दाखल केलेली योजना संचिका एकोणसत्तर एकोणसाठ वीस दोन हजार एकोणीस फेटाळण्यात येत आहे. संचि संबंधितांना सदरचा आदेश रीतसर फी भरून प्रमाणित नक्कल देण्यात यावी.